श्रावणी सोमवारच्या शिवामुठीची कहाणी. आटपाट नगरात एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या व एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला सांभाळ करी. नावडतीला मात्र जेवायला उष्ट, नेसायला झाडंबरडं आणि राहा तिला राहायला गुराचे बेड दिलं, गुराख्याचं काम दिलं. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. नावडती राणी जंगलात गेली. तेथे नागकन्या देवकन्येची भेट झाली. तिनं विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. तिने विचारले, याने काय होतं? नागकन्या देवकन्या म्हणाल्या, भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलंबाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्या मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते. व त्यांनी हिला विचारलं, तू कुणाची गं? ती म्हणाली, मी राज्याची सून आहे. मी तुमच्याबरोबर येऊ का? त्या हो म्हणाल्या. त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय गं बायांनो, काय वसता? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय बरं करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, दोन बेलाची पाने घ्यावे, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ व्हावेत. उष्टमाष्ट काही खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेलपत्र वाहावं आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा आलाच तर सातू शिवामुठीसाठी घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं पूजेचं साहित्य देवकन्या नागकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी तिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा नण नंदांनी दिलेलं उष्टमाष्ट पान न खाता ते तिनं गाईला खाऊ घातलं. शंकरांची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा श्रावणी सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान मागवून घेतले. रानात जाऊन नागकन्यांबरोबर तिने मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवमुठा ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तिने तीळ वाहिले. तिने संपूर्ण दिवस उपवास केला, बेल वाहिला, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने विचारले, कुठे गेली होतीस? तिने सांगितले, माझ्या देवाकडे. तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितले, माझा देव फार लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. तिने पूजेचे सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसे तिच्या मागे मागे चालत आली. नावडते, तुझा देव दाखव असं म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. त्यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत ही रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली, कारण समोर पाहते तर समोर देऊळ ना समोर देव. तिने देवाची प्रार्थना केली. देवाला तिची दया आली. नागकन्या देवकन्या या सहवर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं, रत्नजडितांचे खांब झाले, झुंबरे लागली. स्वयंभू महादेवाची पिंडी समोर आली. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतले. नावडती पूजा करू लागली. गंध फूल वाहू लागली. हातात मूग घेऊन म्हणाली, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंदा जावा, भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा. असे म्हणून ते मूग तिने शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. तिला दागिने न्यायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून राजा तळे पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. म्हणाला, माझं पागोटं देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेला. पाहतो तर काय, तिथे एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळच खुंटीवर पागोटा आहे. तेव्हा त्यांनी सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? ती म्हणाली, माझा गरिबाचा देव आहे. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिले. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. तर भक्तांनो, जसा शंकर तिला प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. हीच साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
तर मंडळी, मागच्या आठवड्यात श्रावणी सोमवारी महादेवाची पूजा घरच्या घरी कशी करायची हे या व्लॉगमध्ये टाकलेलं होतं. कुणी तो व्लॉग पाहिला नसेल तर प्लीज तो व्लॉग चेकआउट करा. आणि मी तुम्हाला त्या व्लॉगमध्ये हे पण म्हटलेलं होतं की मी शिवामुठीची कहाणी नक्की तुम्हाला सांगेन, शेअर करेन तुमच्यासोबत. श्रावणी सोमवार निमित्त मी ही शिवामुठीची कहाणी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत आपले व्लॉग शेअर करा, लाईक करा. तर चला लवकरच भेटू अशा इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.